आज आपण ना एक सिक्रेट ग्रेव्ही बनवूया. तर हे बघा, दोन मोठे टोमॅटो घेतलेत, दोन कांदे घेतलेत, लसूण घेतले आणि हे बघा आलं घेतले. आणि याच्यात थोडंसं तेल टाकून ना आपण ही गरम करून घेऊया, म्हणजे थोडी मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. ही बघा लवंग टाकली, सॉरी काली मिरी टाकली, हे बघा चक्रीफूल टाकलं, दालचिनी आणि ही वेलची. हे बघा, हे आपल्याला ना चांगलं मस्त असं ना शिजून घ्यायचं. याच्यात मीठ टाकूया म्हणजे लवकर मऊ होईल. ही आपली काश्मीरी मिरची पावडर टाकूया कलर यायसाठी, कलरवाली मिरची. बघा थोडासा गुळाचा तुकडा टाकूया. हे बघा टोमॅटो गळलाय, आता ह्याला आपण पिसून घेऊया मिक्सरला. बघा आपली ग्रेव्ही वाटून झालेली आहे. तर हे बघा तेल तापत ठेवले. आता तेल हे असं का दिसते, कारण त्याच्यात मी पनीर फ्राय करून घेतलेलं आहे. तर हे बघा आता ह्याच्यात आपण जिरं टाकूया, ही राई टाकूया, हा कढीपत्ता टाकला आणि हा मसाला, हा थोडासा हिंग टाकला आणि हा आपला मसाला बनवलेला तो टाकूया, सिक्रेट मसाला. हा सगळ्यांना मी टाकणार आहे. बघा थोडासाच टाकते, हे बघा थोडासा. हे बघा आता आपण मीठ टाकूया. तर हे छोले मी शिजवून घेतले, तीन शिट्या घेतल्या, तर त्या टाकूया आता आपण. हे बघा आता आपण या ग्रेव्हीमध्ये पनीर टाकूया. बघा सगळं मी हा पनीर टाकले. तरी आपली आहे छोले पनीरची ग्रेव्हीतली भाजी. हे बघा मस्त आहे. एकच भाजी बनवणार आहे, कारण डाळ वगैरे बनवली तर कोण खात नाही, त्यामुळे एकच भाजी असणार आहे. ही बघा ही कारली आहेत, ह्या कारलीचे आपल्याला कुरकुरीत फ्राय बनवायचे. तर हे बघा थोडंसं मी याला मीठ लावून घेते. हे बघा आपला पनीर छोले रेडी झालेला आहे. याला मीठ लावले. आता हे अर्धा लिंबू घेते, थोडासा आपण याला लिंबू लावूया. हे बघा अर्धा लिंबू घेतला. तरी बघा या कारल्याला आपण हा सिक्रेट मसाला लावूया. ह्याला मुरेल एवढाच लावूया, जास्त नाही लावत आहे मी. हे बघा आता ह्याला पूर्ण मी असं ह्याला ना मुरवून घेते, म्हणजे मिक्स करून घेते. बघा ह्याच्यावर नाही आपली थोडीशी फ्रेश क्रीम टाकूया. हे बघा फ्रेश क्रीम टाकली. हे बघा ह्याला ना थोडं आपण कॉर्नफ्लॉवर लावूया, चमच बेसन लावूया. हे बघा कारले आपण मसाले वगैरे लावले त्याला, आणि आता हे मस्त ना फ्राय करून घेऊया, कुरकुरीत होणारे आपले, कारण बेसन याला वापरले. बघा हे बघा आपले फ्राय सुद्धा झाले, मस्त कुरकुरीत फ्राय झाली. कारली आहेत तर मस्त फ्राय झालेले आहेत. चला तर एकीकडे आपण मोदकांची तयारी करूया.
ही आहे मोदकांची तयारी. तर हा एक वाटी सुका खोबरा घेतला, याला ना आपण भाजून घेऊया.
तर हा सुका खोबरा घेतलाय मी बारीक असं किसून, त्याला आता आपण तव्यावर गरम करूया.
हे बघा चांगला असा मस्त भाजून घेऊ.
हे बघा तव्यावर झाला आता हा गरम. हे काजू आणि बदाम घेतले तर हे सुद्धा आपण तव्यावर गरम करून घेऊया. आणि ह्याचं ना बारीक पूड करून घेऊया आपण. मस्त अशी बारीक पूड करून घेऊ. काजू बदाम आपण भाजून घेतोय. आणि हा खोबरासुद्धा, सुका खोबरासुद्धा आपण बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. काजू बदाम पण आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आणि हे सारण सगळं ना ही वेलची आहे, वेलची काजू बजा बदाम हे आपण एकत्र पिसून घेऊया आणि ना मस्त याची पावडर करून घेऊया. आणि हा बघा मावा आहे, हा आपण पॅनमध्ये टाकलेला आहे आणि ह्याला आपण मेल्ट करून घेऊया, शिजवून घेऊया. त्याच्यावरच साखर टाकलेली आहे. हा बघा हा आपला सुका खोबरा आणि ही काजू बदामची पावडर सगळं आपण एक जीव करून हे चांगलं शिजवून घेऊया. आणि ह्याचे ना आपल्याला मोदक बनवायचे, मावा खोबऱ्याचे मोदक. ते आपण टाकली खसखस आणि हे मनुके. तर हे सगळं आपण ना एकत्र शिजवून घेऊन नंतर ह्याच्या हे बघा आज संकष्टी स्पेशल मोदक बनवलेले आहेत. हे बघा मस्तपैकी मोदक आपले रेडी झालेत आणि पहिला बाप्पाला दाखवलेत. गणपती बाप्पा मोरया.